इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलियाची जी आता सिरीज असणार आहे ती शेवटची सिरीज आहे का काय Rohit Sharma आणि विराट कोहलीची, असा सवाल संपूर्ण प्रेक्षक जे आहेत ते विचारत आहेत. त्याच्या मागचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने रोहित शर्माची कॅप्टन्सी जी आहे ती काढण्यात आलेली आहे आणि त्यानंतर विराट कोहली जो आहे त्याला देखील डावलण्यात आलेला आहे. तर या संपूर्ण गोष्टी आहेत. तर येस, मे बी हे चान्सेस असू शकतात की ते रिटायर होतील, कारण की अजित आगरकर ज्या पद्धतीने तिकडे बोलले की नाही, ज्या पद्धतीने ते कमिटेड नाही आहे 2027च्या वर्ल्ड कपसाठी किंवा ते एवढे मन लावून काम नाही करत आहेत, ते पूर्ण जे ड्रेसिंग रूम आहे ते ड्रेसिंग रूमचं संपूर्ण वातावरण जे आहे ते बिघडवायचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे अशा प्रकारचे जे कमेंट्स ह्या करण्यात आलेल्या BCCI कडून किंवा अजित आगरकरकडून किंवा गौतम गंभीरकडून ह्या संपूर्ण धक्कादायक होत्या. त्यामुळे विराट कोहलीला नाही तर रोहित शर्माला आता डावलण्याचं जे सुरुवात आहे ती केलेली आहे BCCIनी. त्याच्या मागचं रिझन आहे कॅप्टन्सी काढली आणि त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे कमेंट्स आहेत ते तिकडे करायचा त्यांनी प्रयत्न केला. पण अतिशय धक्कादायक गोष्ट अशी आहे की शुभमन गिलची आता इंडिया वर्सेस वेस्ट इंडिजची जी टेस्ट सिरीजची दुसरी मॅच आहे त्याच्या अगोदर एक प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये त्याला विचारण्यात आलं होतं की विराट कोहली आणि रोहित शर्माला तुम्ही पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कसं बघताय, तर त्यामध्ये त्यांनी अतिशय धक्कादायक असं जे आहे ते उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरामध्ये ते स्पष्टपणे तिकडे बोलला की विराट कोहली आणि रोहित शर्मा जे आहेत ह्यांचं जे एक्सपिरियन्स आहे किंवा ह्यांचा जो अनुभव आहे हा आम्हाला कामी येणार आहे वर्ल्ड कप 2027 मध्ये. तर ह्याचा अर्थ काय, तर शुभमन गिल जो आहे तो बॅक करतोय विराट कोहली आणि रोहित शर्माला आणि ह्याचा फायदा असा होऊ शकतो विराट कोहली आणि रोहित शर्माला की ते मे बी पुढचे 2 वर्ष कंटिन्यू करू शकतात ॲज अ प्लेअर एका टीममध्ये. पण काही सांगता येत नाही, काहीही चेंजेस वगैरे होऊ शकतात, कारण की आता गौतम गंभीर जो आहे तो त्याचं संपूर्ण राज्य आणायचा तिकडे प्रयत्न करतोय, त्याला तिकडचा राजा व्हायचा आहे, तो जे बोलेल तेच संपूर्ण मार्केटनी करायला पाहिजे, संपूर्ण टीमनी करायला पाहिजे असं त्याचं मत झालेलं आहे. त्याच्या मागचं रिझन आहे हर्षित राणासारखा प्लेअर तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळतो, ह्याच्यावर देखील मी व्हिडिओ बनवणार आहे पुढची, तर ती तुम्ही नक्की बघा. पण आता आपण जे बोलतोय की विराट कोहली आणि रोहित शर्माला डावलण्याचं काम जास्तीत जास्त कोण करत असेल तर ते अजित आगरकर आणि गौतम गंभीर ते आहेत. संपूर्ण पॉलिटिक्स जे आहे हे आता इंडियन Cricket टीममध्ये शिरलेलं आहे असं संपूर्ण प्रेक्षकांचं जे आहे ते मत झालेलं आहे. मित्रांनो, तुमचं जे काय मत आहे हे पॉलिटिक्स क्रिकेटमध्ये आलंय की नाही हे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की पॉलिटिक्समुळे हर्षित राणा हा आहे गेल्या 4-5 महिन्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीने टीममध्ये आहे, तिन्ही फॉर्मॅट्समध्ये, असं नाही एका सिंगल फॉर्मॅटमध्ये, तिन्ही फॉर्मॅटमध्ये तो तिकडे ॲज अ प्लेअर तिकडे आहे, 15च्या स्क्वॉडमध्ये तो जातोय आणि एका दुसरी मॅच देखील खेळायचा प्रयत्न करतोय. पण Rohit Sharma आणि विराट कोहलीला प्रॉपरली डावलण्याचा आणि त्यांच्याबद्दल निगेटिव्ह नरेटिव्ह पसरवायचा प्रयत्न जो आहे तो आता सुरू केलेला आहे आपल्या BCCIनी आणि ह्यांनी. तर मे बी he last series असू पण शकते, जर अतिशय उत्तम पद्धतीने Rohit Sharma आणि विराट कोहलीने जर रन्स केले, अतिशय असे एकदम बेखौफ रन बनवले त्यांनी की 2 सेंचुरी मारल्या 3-4 मॅचमध्ये आणि 300 350 रन करून टाकले यांनी. तर जर तसं झालं तर मग अजित आगरकर आणि जो आपला गौतम गंभीर आहे त्यांचं तोंड बंद होऊ शकतं आणि पुढच्या येणाऱ्या ज्या सिरीज असतील त्या सिरीज देखील ह्या दोघांना खेळायला मिळू शकतात. पण ही सिरीज जर दोघांची देखील खूप खराब गेली, खूप खराब इन the sense 5-10 5-10 run जर यांनी केले प्रत्येक मॅचमध्ये, तर मग ह्यांचं भवितव्य अवघड असणार आहे, कारण की गौतम गंभीरला तर त्यांना काढायचंच आहे. तर बघू आता पुढच्या काळामध्ये कसं होतंय. तुमचं मत या गोष्टीवर नक्की मला कळवा, कारण की तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्वाचं.